नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळचव्हाळा येथे सार्वजनिक शौचालय उभारण्यात आले. महिला व पुरुष याकरिता महिलांसाठी हरणीच्या रस्त्याच्या बाजूच्या कडेला व पुरुषांकरिता नदीच्या बाजूला व शिंगणापूर रस्त्याच्या स्मशानभूमीजवळ अशी तीन ठिकाणी सार्वजनिक शौचालय ग्रामपंचायतने बांधले आहे. पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे व रस्ता सुद्धा नसल्यामुळे रात्री अपरात्री जाण्या येण्याकरिता लाईटची व्यवस्था सुद्धा नसल्यामुळे शौचालयास गावकरी लोकांकरिता सुरू करण्यात आले नाही व लवकरात लवकर तिथे पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. तसेच शौचालयामध्ये जाण्याकरिता रस्त्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे, ते सुद्धा करण्यात यावे, जेणेकरून ग्रामपंचायत इतका मोठा पैसा खर्च करून शौचालय उभारली आहेत त्याचा उपयोग ग्रामस्थांना येईल, जेणेकरून मंगरूळचव्हाळा गाव हागणदारी मुक्त होईल असे गावकऱ्यांना वाटत आहे. लवकरात लवकर ही कामे करण्याकरिता सरपंचांनी व ग्रामसेवकांनी पुढाकार घ्यावा अशी विनंती नागरिकांनी केली आहे.
या स्वच्छतागृहात मी नवीन रुजू झाल्यामुळे सध्या तरी त्याचे MBCC कुठपर्यंत आली, जे डॉक्युमेंट आपल्याला प्राप्त होत नाही तोपर्यंत चालू करता नाही येणार आपल्याला. प्राप्त झाल्यावर आपण बिल पेमेंट झाल्यावर आपण चालू करू.
आणि तिथे बऱ्याच सुविधा नाही आहे असं सांगितलं जाते.
कोणत्या कोणत्या म्हणजे नेमक्या काय?
पाण्याची सुविधा नाही आहे, लाईटची सुविधा नाही आहे
पाणी आहे ना, पाणी पण आहे, लाईन पण आता लाईनचंही आम्ही ते थोडंसं चालू आहे लाईनचं कसं करायचं.
आणि ये जा करण्यासाठी रस्ता पण नाही आहे.
ये जा करण्यासाठी रस्ता आपल्याला तरतूद करावी लागेल. सध्या तर आपल्याला नाही आहे, पण भविष्यात ते होऊन जाईल हळूहळू.
अनिकेत शिरभाते, Vidarbha news, मंगरूळचव्हाळा.